तर देवाच्या लग्नाला भक्त मंडळी चला. ए मुरलीबाई दोघी चला पुढं. राहुल आ मुरलीबाई या पुढं पुढे या. देवाचं लगीन लावायचं. नको नको या या, तसं करू नका, या रुसल्यावर करू नका, पुढे या. तिथं बसायचं नाही अजिबात. धंद्याला आल्यावर तिकडं नाही, धंद्याला आले की आमच्या संग उभा राहील. हा आन चला बिगिन जायचं लगीन खंडोबारायाचा, बिगिन जायचं लगीन खंडोबारायाचा,
लगीन जायचं लगीन खंडेरायाचं, चला लगीन जायचं लगीन खंडेरायाचं,
लगीन खंडोबारायाचा, बिगिन जायचं लगीन खंडोबारायाचा,
लगीन जायचं लगीन खंडोबारायाचं, लगीन जायचं लगीन खंडोबारायाचं.
धनगराची लाडकी बानू, मल्हारीसाठी पळवून आणू, धनगराची लाडकी बानू मल्हारीसाठी पळवून आणू, सोडून पुरवली मेंढर धेनू,
मेंढर धेनू,
सनई ताशा लावून वेणू.
अरे वा,
सनई ताशा लावून देवाला म्हणलं पालखीत बसवून लग्नाला नेत असताना खंडेरायाच्या पायाला कड तरी कसलं घालायचं,
आहा, कसलं घालायचं,
कड सोन्याचं घ्यायचं, खंडेरायाच्या पायात कड सोन्याचं घ्यायचं, खंडेरायाच्या पायात.
हे जाऊन पहिल्या करत नाहू खंडोबा रायाला भंडारा वाहू, जाऊन पहिल्या करत नाहू खंडोबा रायाला भंडारा वाहू, पालखीत बसून मिरवत नेहू येळकोट येळकोट सारेच गाव, पालखीत बसून मिरवत नेहू येळकोट येळकोट सारेच गाव. जाऊन पहिलं घरात नाहू आव खंडोबा रायाला भंडारा वाहू, पालखीत बसवून मिरवत नेहू आव येळकोट येळकोट म्हणून सारीच गाऊ.
सारीच गाऊ.
मुरळीबाई येळकोट नामाच्या गजरामध्ये देवालयात पालखीत बसून लग्नाला नेत असताना खंडेरायाला बाशिंग तरी कसलं बांधायचं? पाच तुऱ्याच्या गोंड्याचा संग बाशिंग न्यायाचा, पाच तुऱ्याच्या गोंड्याचा संग बाशिंग न्याया. जुईची करू मंडोळी शेवंती चाफ्याची वेणी ते ढवळी, जाई जुईची करू मंडोळी शेवंती चाफ्याची वेणी ते ढवळी, लावून हळद होईल पिवळी भानुबाईची काया ती कवळी, लावून हळद होईल पिवळी भानुबाईची काया ती कवळी. जाई जुईची करू मंडोळी शेवंती चाफ्याची मास्तर वेणी ती ढवळी,
वेणी ती ढवळी
लावून हळद होईल पिवळी पिवळी, आव बानुबाईची काया ती कवळी
होईल पिवळी पिवळी, कवळी कवळी.
मग ती लग्नात बानुबाई मुरळीबाई कशी दिसत? मग आधी मायेचा रूप डोळ्यानं पायाचा, आधी मायेचा रूप डोळ्यानं पाया. चंदू आणि सकाळ आला नवल वाटलं पाहून त्याला, आणि तानाजी वाघी सकाळी आला नवल वाटलं पाहून त्याला, आणि हातात तांदूळ देऊन गेला न लगीन देवाचं बोलला मला. हातात तांदूळ देऊन गेला न लगीन देवाचं बोलला मला. मुरलीबाई, चंदू वाघी सकाळ सकाळी तुमच्या दारामध्ये आला मुरलीबाई.
आणि दारात येऊन पादून गेला.
हे तुझ्या आईचा भंगळ वांग्या.
हो, काय झालं?
नवा चंदू वाघी तुमच्या दारात पादून गेला. काय गेला? का असं काय मला वाटलं ती मास्तर म्हणते तेव्हा मी म्हणलं चंदूवागी तुमच्या दारात आहे. गप्प्या बाबा, असं काय करू नको. चंदूवागी सकाळ सकाळी दारामध्ये आला. चंदूवाग्यानं काय सांगितलं? कुणी घरी न राहायचं, देवाला जायचं. घरी न राहायचं, म्हणे देवाला जाया. बिगिन जायचं लगीन खंडोबरायाचं. बिगिन जायचं लगीन. राणी नाही.